आज आपण या व्हिडिओ मध्ये देशातील सर्व घरगुती गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्वाची माहिती देणार आहोत ही महत्वपूर्ण माहिती सर्व गॅस वापरणाऱ्यांसाठी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे चला तर मग व्हिडिओ सुरू करूया देशातील सर्व गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी समोर आली आहे जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर जसे की भारत गॅस एच पी गॅस किंवा इंडियन गॅस असेल तर तुम्हाला आता एल पी जी गॅस कनेक्शनची केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे म्हणजेच ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजे सबसिडी देखील, देखील बंद होण्याची शक्यता आहे व तसेच कनेक्शन देखील बंद होऊ शकते अलीकडेच केंद्र सरकारच्या तेल आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केलेले आहेत यानुसार पीएम आय आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आलेले आहे एक कुटुंब एक गॅस कनेक्शन या सरकारच्या धोरणानुसार गॅस कनेक्शन दिले जाते सरकार पीएम युवाय योजनेतील म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना प्रति गॅस सिलेंडर तीनशे रुपये सबसिडी दिली जाते तर सर्वसामान्य गॅस ग्राहकांना एका सिलेंडर मागे फक्त नऊ रुपये सबसिडी मिळते त्यामुळे ग्राहकांची ओळख पटावी खात्री व्हावी तसेच सबसिडी एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त जोडणीवर म्हणजेच एकापेक्षा जास्त कनेक्शनवर जमा होऊ नये या हेतूने ई e के वाय सी मोहीम राबवली जात आहे तरी ज्या ज्या आपली ई के वाय सी केलेली नाही त्यांनी आपल्या संबंधित गॅस एजन्सी कडे जाऊन के वाय सी करून घ्यावी फिंगर प्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक ई के वाय सी केली जाईल तुमची ई e के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र